नांदेपुरा रोड के पास गोकुलधाम, गोकुलधाम 1 बेहद विकसित होने वाले लेआउट है, तेजी से विकसित हो रहे हैं. तो अपने सपनों का आशियाना बनाने के लिए जल्द से जल्द यहाँ पर प्लॉट बुकिंग कीजिए. जय हरी विठ्ठल मित्रांनो, आपल्या विठ्ठलाची वारी आता पूर्णत्वास जात आहे. आषाढी एकादशीला ती वारी पूर्ण होईल. विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ सगळ्यांना लागलेली आहे. लाखो वारकरी आपल्या आराध्याच्या दर्शनाकरिता पंढरपूरला वारी करून जात आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ की विठ्ठल पंढरपुरात कसे अवतरले, चंद्रभागेची कहाणी काय, एकादशीचे महत्त्व काय, वारी का बरं काढली जाते, महाराष्ट्रातील संत परंपरा कशी आहे, याबाबत आपल्याला मार्गदर्शन करतील हबप कीर्तनकार, प्रवचनकार, वणीतील प्रख्यात डॉक्टर दामोदरराव नारायणराव अल्पपरिचय असा आहे की ते मागील 44 वर्षांपासून कीर्तन प्रवचन करत आहेत. ते वणीला प्रॅक्टिस करतात आणि सोबत शेतीसुद्धा करतात. यासोबतच त्यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला, वारकरी घराण्यात झाला. केजाजी महाराज त्यांचे गुरु आहेत, ज्यांचा घोराड येथे आश्रम आहे. आवारी सर कित्येक वर्षांपासून लोकांना विठ्ठलाची महिमा सांगत आहेत, त्यांचे प्रबोधन करत आहेत. तर आज आपण विठ्ठलाची महिमा त्यांच्या मुखातूनच ऐकून घेऊ. आवारी सर आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे, विठ्ठलाची पूर्ण माहिती सांगणार आहे. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगन्नेतपाणे मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामे. पंढरीनाथ भगवान की जय. श्री विठ्ठल भगवान पंढरपुरात कसे अवतरले याबद्दलची फार मोठी एक कथा आहे की शची नावाची अप्सरा श्री भगवान महाविष्णूकडे गेली भगवंताचं दर्शन घेतलं आणि आपलं मनोगत व्यक्त केलं की प्रभू, मला तुमच्या मांडीवर बसायचं आहे. भगवान महाविष्णू म्हणाले की शची, माझ्या मांडीवर बसण्याकरता फार मोठी तपश्चर्या लागते, तप लागते, मोठी आराधना लागते. तुझा अधिकार नाही माझ्या मांडीवर बसण्याचा. जर माझ्या मांडीवर बसायचं असेल तर तुला 60,000 वर्षापर्यंत तपश्चर्या करावं लागेल. या तपश्चर्येनंतर माझ्या मांडीवर बसण्याची योग्यता तुला प्राप्त होईल. हे श्री भगवान महाविष्णूचे उद्गार ऐकून शचीने भगवंताला नमस्कार केला आणि तडक तपश्चर्येसाठी निघून गेली. इकडे असा प्रकार झाला की पंढरपुरामध्ये जन्नू नावाचा ब्राह्मण होता. पंढरपूरला वास्तव्य, चंद्रभागेचं स्नान, पांडुरंगाचं दर्शन, संतांची सेवा, संतांचं दर्शन, अशा प्रकारे जन्नू महाराजांचा दिवसाचा उपक्रम चालायचा. त्यांना एक मुलगा झाला, त्याचं नाव पुंडलिक. मुलगा फारच सद्गुणी, सदाचारी, ईश्वर भक्त, आईवडिलांची आज्ञा पाळणारा, आईवडिलांची आज्ञा पाळणारा आणि सेवक, सेवा, आईवडिलांची सेवा करणारा असा सद्गुणी मुलगा म्हणजे पुंडलिक. पुढे पुंडलिक मोठा झाला, लग्नास योग्य झाला आणि पुंडलिकाचं लग्न करण्यात आलं. पुढे 1, 2, 4 महिन्यांनी असा पुंडलिकामध्ये फरक पडत गेला की सेवाधारी अशा प्रकारचा पुंडलिक पूर्णपणे पत्नीच्या अधीन होऊन आईवडिलांची सेवा कमी झाली, आईवडिलांची आज्ञा पाळणं कमी झाली, देवाची सेवा कमी झाली. अशा प्रकारे त्याच्या विचारामध्ये बदल झाला आणि पूर्णतः पत्नी सांगेल त्याप्रमाणे वागू लागला. आईवडिलांना फार दुःख झालं की आपला एवढा मुलगा सद्गुणी, सदाचारी, ईश्वरभक्त, आणि आज पूर्णतः आईवडिलांच्या विरोधात गेला आहे. याचं फार मोठं दुःख जन्नू महाराजांना झालं. एक दिवस असा आला, पुंडलिकाजवळ आईवडिलांनी इच्छा प्रकट केली की पुंडलिका, आपण आता तीर्थयात्रा करू. आणि म्हणून तीर्थयात्रेकरता आई वडील, पुंडलिक आणि पत्नी हे चार जण तीर्थयात्रेकरता निघाले आहेत. निघताना एक घोडा सोबत घेतलेला आहे. त्या घोड्यावर आपल्या पत्नीला बसवलं. आई वडील मागे पायी पायी चालत आहे, म्हातारे आई वडील, आणि पुंडलिक पुढे घोड्याचा लगाम घेऊन चाललाय. तीर्थयात्रा सुरू झाली महाराज. एक गाव दुसरं गाव असं करता, एक शहर दुसरं शहर करता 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 काशीला कुकुट स्वामीच्या मठामध्ये पोहोचले. आणि त्या मठामध्ये मुक्कामाला पुंडलिक, आईवडील आणि पत्नी अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम कुकुट स्वामीच्या मठात झाला आहे. त्या कुकुट स्वामीच्या मठामध्ये त्यांनी एक प्रकार पाहिला की सकाळी तीन स्त्रिया काळ्या कुट्ट होऊन येतात आणि कुकुट स्वामीच्या मठात सेवा करून सळा समार्जन, फुलं आणणं, रांगोळी, सगळं सगळं काम जे सकाळचं जे आहे ते सर्व काम मठामध्ये करून त्या जाताना मात्र स्फटिकासारख्या शुभ्र होऊन जात असे. पुंडलिकाने हे दृश्य पाहिलं आणि पाहिल्यानंतर तो आश्चर्यचकित झाला की एवढ्या काळ्या कुट्ट होऊन येणाऱ्या तीन स्त्रिया जाताना मात्र स्फटिकासारख्या शुभ्र होऊन जातात. काय काय विशेष प्रकार आहे? मग पहिल्या दिवशी पाहिलं, दुसऱ्या दिवशी देखील त्यांनी पाहिलं, तिसऱ्या दिवशी मात्र त्या तिघींनाही थांबवलं आणि विचारलं की तुम्ही कोण आहात? तेव्हा त्या तिन्ही स्त्रिया उद्गारल्या, आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती आहोत. म्हणजे तुम्ही इथं कशा करता येता, का बरं येता? याचं कारण असं आहे म्हणे की तुमच्यासारखे चांडाळ लोक जे आहेत, जे आपल्या आईवडिलांची सेवा करत नाही, जे आपल्या पत्नीला विशेष महत्त्व देतात, आईवडिलांची आज्ञा पाळत नाही, भगवंताचं स्मरण करत नाही, असे पापी लोक आमच्यामध्ये स्नान करतात आणि त्यांच्या त्या पापामुळे आम्ही मलिन होऊन जातो.
आणि आम्हाला शुद्ध होण्याकरता एकच ठिकाण आहे आणि ते म्हणजे संत. संतांच्या चरणाजवळ ही शुद्धी आहे. म्हणून आम्ही परत शुद्ध होण्याकरता म्हणून या आश्रमात येत असतो. पुंडलिकाला पश्चाताप झाला आणि तुम्ही बघून घ्या म्हणे की कुक्कुट स्वामीच्या मठामध्ये काय चाललंय. तेव्हा कुक्कुट स्वामीच्या मठामध्ये आईवडील जिथे बसले होते, कुक्कुट स्वामीचे आईवडील, त्या ठिकाणी पुंडलिक गेले. पाहते तर काय प्रकार, कुक्कुट स्वामीचे आई वडील बंगईवर बसले आहेत आणि कुक्कुट स्वामी महाराज त्यांना झोका देत आहेत. हे दृश्य पाहिल्यानंतर खूप पश्चाताप झाला आणि खूप पश्चाताप होऊन लगेच आला, महाराजांना नमस्कार केला, आईवडिलांना नमस्कार केला आणि महाराज तिथून त्याची यात्रा परत पंढरपुराकडे निघाली. त्यावेळी आईवडिलांना घोड्यावर बसवलं आणि पती पत्नी दोघंही समोर समोर चालत पंढरपूरला आले. पंढरपूरला आल्यानंतर त्यांनी एकच उपक्रम सुरू ठेवला, एकच सेवा सुरू ठेवली, ती म्हणजे आई वडिलांची. आई वडीलच आपलं परमदैवत आहेत. हो, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, तयांच्या सेवेसी कीरचरणी लोण कीजे. म्हणजे सकळ तीर्थाचं माहेर जर काय असेल तर ते आपले आईवडील आहेत. आणि या तत्वावर विश्वास ठेवून, या संतांच्या आणि वचनावर विश्वास ठेवून पुंडलिकाने आई वडिलाची अखंड सेवा केली, अहोरात्र सेवा केली. आणि त्याचा परिणाम म्हणून काय झालंय की पुढे या पांडुरंग परमात्मा या सेवेवर प्रसन्न होऊन आणि हे पुंडलिकाकडे येणार आहे. इकडे दुसरा प्रकार असा झाला की शचीची 60 वर्षाची तपश्चर्या संपली आणि शशी अधिकारी झाली, भगवान महाविष्णूच्या मांडीवर बसण्याकरता योग्य झाली. आणि ती द्वापर युगामध्ये वृषभानु कन्या म्हणून जन्माला आली आणि तिचं नाव राधा. तिची 60 वर्षाची तपश्चर्या पूर्ण झाल्या झाल्या ती गेली आणि श्रीकृष्ण परमात्म्याच्या घरी गेली आणि गेल्याबरोबर श्रीकृष्ण परमात्म्याच्या मांडीवर बसली.
मांडीवर बसल्याबरोबर रुक्मिणीला राग आला की माझ्या नवऱ्याच्या मांडीवर बसणारी ही बाहेरची स्त्री कोण आहेत, म्हणून राग आला. आणि माझ्या श्रीकृष्ण परमात्म्याने एक शब्दही बोललेले नाही किंवा विरोधही केला नाही, उलट त्यांनी तिथं ते बसणं स्वीकारलं, ते रुक्मिणीला आवडलं नाही, म्हणून रुक्मिणी आई रुसून दिंडीरवनात आल्या. आणि दिंडीरवनात आल्यानंतर काय झालं की गोपालकृष्ण भगवान द्वारकेवरून रुक्मिणीच्या शोधात निघता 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 पंढरपूरला आले. आणि पंढरपूरला आल्यानंतर ही पुंडलिकाची तर सेवा सुरूच होती. त्या पुंडलिकाच्या सेवेवर प्रसन्न होऊन श्री कृष्ण भगवान पुंडलिकाच्या दारावर आले की पुंडलिका, मी आलो आहे तुझ्या दर्शनाकरता, तुला भेट देण्याकरता म्हण, तुझ्या दर्शनाकरता म्हण. तेव्हा पुंडलिकाने सांगितले, मला एका क्षणाचाही माझ्याजवळ वेळ नाही, तुम्ही या विटेवर उभे राहा. आणि ती वीट त्यांच्या समोर भिरकावली. त्या विटेवर तो श्रीकृष्ण परमात्मा जो आज उभा आहे तोच पांडुरंग परमात्मा आहे. आणि असा हा पांडुरंग परमात्मा केवळ आणि केवळ भक्ताच्या कल्याणाकरता, भक्ताच्या कल्याणाकरता अवतरलेला आणि आईवडिलांच्या सेवेवर प्रसन्न झालेला असा हा परमात्मा असल्यामुळे याच्या हातामध्ये कोणतंही शस्त्र नाही. हा केवळ आणि केवळ भक्ताच्या उद्धाराकरता प्रगट झालेला भगवंत म्हणजेच पांडुरंग परमात्मा आहे. बाकी आपण जर अवतारांचा विचार केला, समजा आपण राम अवतारामध्ये तर भगवंताजवळ धनुष्य आहे, प्रभू रामचंद्राजवळ. श्रीकृष्ण परमात्म्याचा विचार केला तर सुदर्शन आहेत, परंतु पांडुरंगाजवळ कोणत्याही प्रकारचे शस्त्र नाही. कारण देवाचे जे अवतार झाले ते यापूर्वीचे, ते परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी संभवतो कशा करता? मी अधर्माची ग्लानी जेव्हा येते, धर्माला ग्लानी येते, अधर्म वाढतो, तेव्हा धर्माचं प्रतिष्ठापन करण्याकरता मी अवतार घेत असतो. या ठिकाणी मी भगवंत, मी भक्ताचं रक्षण करण्याकरता आणि म्हणून अवतरलो आहे. म्हणून मी माझे हात जे आहे कमरेवर ठेवलेले आहेत. कमरेवर ठेवण्याचा उद्देशच असा आहे, पांडुरंग परमात्मा सांगता की प्रमाण भवाब्देरिदम मामकानाम नितंबः कराभ्याम धुतो एन तस्मात् विधातुर सत्तेर धृतीनाभिकोशा परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. जो मला शरण येतो त्याला हा दुस्तर संसार कमरे एवढाच आहे, त्याच्यावर नाही, त्याच्यातून ते माझे भक्त उद्धरून जातात. असा हा पांडुरंग परमात्मा. आणि पुंडलिकासाठी पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का?
आणि चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. पुंडलिकाच्या भेटीसाठी परब्रह्म आले आणि तो परब्रह्म म्हणजेच पांडुरंग परमात्मा आहे.